नमो नमः. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारतभर अपूर्व उल्हासात संपन्न होत आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा सर्व ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांचा गौरव दिन म्हणून संपन्न व्हावा अशी त्यामागची प्रांजळ भावना. शिक्षकाचं वर्णन करताना मला एक श्लोक स्फुरतो आणि ज्यामध्ये शिक्षकाचे अत्यंत महत्त्वपूर्ण असे चार गुण सांगितलेले आहेत. काय आहे श्लोक? सद्वर्तनम च विद्वत्ता च तथाध्यापन कौशलम शिष्यप्रियत्वम एतद्धि गुरोर्गुणचतुष्टयम. गुरु ही व्याख्या पूर्ण वेगळीच आहे, पण शिक्षक म्हणून समाजामध्ये आपली भूमिका बजावत असताना सद्वर्तन अर्थात उत्तम असं आचरण, विद्वत्ता जगाचं असलेलं ज्ञान आणि किमान आपला विषय शिकवण्याचं अध्यापन कौशल्य आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्यांना ते अध्यापन करायचं आहे तो शिष्य प्रिय असणं, या चार गोष्टी म्हणजे उत्तम गुरूंचे जणू चार गुण आहेत. खरोखर आज शिक्षक दिन भारती विद्यापीठ या पुण्यातील नामवंत संस्थेमध्ये संस्कृत शिक्षिका म्हणून काम करताना आज या समारंभानिमित्तानं झालेला गौरव मला या पेशाशी एकनिष्ठ राहण्याची आठवण करून देतो आणि ह्या विद्यार्थ्यांप्रती माझं ज्ञान मी सदैव अद्ययावत ठेवणं आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं आद्य कर्तव्य आहे याचीही जाणीव करून देतो. धन्यवाद.